नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पालकपासून छान अशी एक रेसिपी बघणार आहोत, तेही मसालेदार चटपटीत अशी पालक पुरी। तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. एकदम अगदी सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे. तर इकडे बघू शकता, पालक मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे आणि आपल्याला तो मिक्सरमध्ये एक वेळ फिरवून घ्यायचा आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकून फिरवायचं आहे फिरवताना. तर याच्यामध्ये बघू शकता मी ते पालक घेतलेला आहे. पालकामध्ये आपल्याला लसूण आठ ते दहा कळ्या होतील इतकं टाकायचं आहे. थोडीशी मिरची टाकायची आहे. मिरची तुम्ही तुम्हाला जितकी आवडेल तितकी टाकू शकता. तिखट बनवायची असेल तर अजून एक्स्ट्रा टाकू शकता. आणि इथे बघू शकता आलं जे आहे त्याचेसुद्धा बारीक काप करून मी घेतलेला आहे. आता याला छान असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पाणी टाकल्याशिवाय पालक बारीक असा छान होत नाही, तर थोडंसं पाणीसुद्धा त्यामध्ये टाकायचं आहे. पालक जो आहे तो तुम्ही बारीक कट करूनसुद्धा टाकून पुऱ्या बनवू शकता, पण मिक्सरमध्ये बारीक करून पुऱ्या बनवल्यानंतर त्यामध्ये जे हे बॅटर आहे ते छान असं मिक्स होतं कणकेमध्ये, त्यामुळं असंच करून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता जे बॅटर आहे ते आपलं रेडी झालेलं आहे. आणि आता आपण थोडंसं गव्हाचं पीठ चाळून घेऊयात. कमीत कमी चार लोकं आरामात खाऊ शकतील इतकं पीठ मी घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही तुमच्या अंदाजाने हे पीठ घेऊन तुम्ही पालक पुऱ्या बनवू शकता. असं काहीच नाही की याचं मेजरमेंट वगैरे. तर गव्हाचं पीठ चाळून मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर होईल इतका ओवा थोडासा हातामध्ये चोळून मी टाकलेला आहे, याने छान असा फ्लेवर येतो. एक चमचा हळद टाकलेली आहे आणि थोडंसं एक चमचा होतील इतकं तीळसुद्धा टाकलेले आहेत. तिळाने सुद्धा खूप छान दिसायला पण दिसतात आणि चव पण लागतात या पालक पुऱ्या. आणि थोडंसं जिरे पावडर जे आहे तेही टाकणार आहे. मीठ एक चमचा मी टाकून घेतलेला आहे. आणि याच्यानंतर जे जिरा पूड असते ती मी अर्धा चमचा होईल इतकी टाकलेली आहे. तर याला छान असं मिक्स करून आपण घेणार आहे. आणि याच्यामध्ये जे आपण पालकचं बॅटर बनवून घेतलेलं आहे ते टाकून आपल्याला हे पीठ आहे ते छान असं थोडं थोडं मळून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर का गव्हाच्या पिठापासून बनवायचं नसेल तर तुम्ही थोडंसं बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ असे चार पीठं मिक्स करून सुद्धा बनवू शकता. त्याने सुद्धा खूप पौष्टिक अशा पुऱ्या चवदार होतात. जे आपण धपाट्यासाठी वापरतो पीठ त्या पिठापासून सुद्धा बनवू शकता. तर इथे मी एक चमचा होईल इतकं साजूक तूप घेतलेलं आहे आणि तुपाने छान असा मऊपणा या पुऱ्यांना येतो. आणि हे जे बॅटर आहे सगळं आपल्याला मिक्स करून छान असा कणकेचा गोळा इथे बनवून घ्यायचा आहे. इकडे बघू शकता जे राहिलेलं आहे ते सुद्धा मी इथे टाकून घेतलेलं आहे. आपल्याला एवढ्या बॅटरमध्येच जे पीठ आहे ते बसवायचं आहे. वेगळं पाणी काय टाकायची गरज नाही. जर लागत असेल तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर इकडे बघू शकता छान असा जो पिठाचा गोळा आहे तो मी इथे रेडी करून घेतलेला आहे. आणि आता याला थोडंसं एक पाच मिनिटे ठेवणार आहे झाकून, म्हणजे छान असं हे पीठ मुरलं जाईल. तेल वगैरे लावायची गरज नाही आणि याच्यावरती एक कापड आपण झाकून ठेवणार आहोत. तर इकडे बघू शकता एक दहा मिनिटासाठी मी हे पीठ ठेवून दिलेलं आहे आणि आता आपण दहा मिनिटे झालेले आहेत, याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. छान असं आपलं पीठ जे आहे ते मुरलेलं आहे आणि इकडे मी कढाई ठेवलेली आहे. जोपर्यंत पुऱ्या लाटून घेईन तोपर्यंत तेल आपलं छान असं गरम होऊन जाईल. तर याच्यामध्ये पुऱ्या तळण्यासाठी मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत पुऱ्या ज्या आहेत त्या आपण लाटून घेऊयात. तर इथे मी अगोदर याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे आणि मग एकसारख्या पुऱ्या लाटून घेणार आहे एकदमच, म्हणजे पुऱ्या तळायला सुद्धा पटपट होऊन जातील. एक वेळ तेल गरम झालं की पुऱ्या छान अशा तळल्या जातात. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तसेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि मी तुमच्यासोबत माझे अजून नवनवीन व्हिडिओ तर शेअर करतच राहणार आहे. तर इकडे बघू शकता ज्या पुऱ्या आहेत त्या छान आपल्याला अशा लाटून घ्यायच्या आहेत आणि अशा झटपट होणाऱ्या ह्या पुऱ्या आहेत, मसालेदार, खूप छान आणि चविष्ट लागतात. मुलं पालक वगैरे बनवलं तर तसं तर खात नाहीत, पण पिठात आपण मिक्स करून काहीतरी वेगळा पदार्थ असा बनवून त्यांना खायला दिला की ते आवडीनं खातात. आपण ह्या पुऱ्या दही, चटणी किंवा भाजीसोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा प्रवासात जरी जायचं असेल तरीसुद्धा आपण ह्या पुऱ्या बनवून घेऊन जाऊ शकतो. खराब होत नाहीत. कमीत कमी दोन ते तीन दिवस छान अशा पुऱ्या या राहतात, खराब होत नाहीत. आणि मुलांना सकाळी नाश्त्यासाठी किंवा लंच बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही या पुऱ्या बनवून देऊ शकता. याच्यामध्ये लोणचं, दही किंवा एखादी सुकी भाजी बनवून दिली तरीसुद्धा खूप छान असे आवडीने मुलं खातात. तर इकडे बघू शकता सगळ्या ज्या पुऱ्या आहेत ती मी आता इथे तळून घेणार आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला मी एक पुरी तोडून सुद्धा दाखवणार आहे की किती सॉफ्ट आणि किती छान अशी आपली पुरी इथे बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, ही जी रेसिपी आहे ती एक वेळ नक्की ट्राय करा आणि खूप पटकन होणारी रेसिपी आहे. आणि सध्या तरी पालकचा सीझन तर आहेच आणि पालकच्या भाज्यासुद्धा बाजारात खूप भेटत आहेत. आणि ज्या सीझनेबल भाज्या आहेत त्या तर खाल्ल्याच पाहिजेत, कारण सीझन जो असतो भाज्यांचा तो आपण त्यावेळी त्याचा जो लाभ आहे तो घेतलाच पाहिजे. आपल्या शरीराला ज्या हिरव्या पालेभाज्या आहेत त्या तर खूप पोषक आहेत आणि खूप सारे त्याच्यामध्ये पोषक तत्व आहेत, त्यामुळं आपल्या शरीराला तर त्याची गरजच आहे. आपल्या घरात वयस्कर लोकंसुद्धा असतात तर त्यांनासुद्धा आरामात खाता येतील अशा ह्या पुऱ्या आहेत. आणि कसं होतं की मैद्याच्या वगैरे पुऱ्या आपण बनवलं तर त्या एकदम कडक होतात. गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या पुऱ्या एकदम मऊसूत राहतात आणि अशा पद्धतीच्या पुऱ्या आरामात वयस्कर लोकंसुद्धा खाऊ शकतात. तर मैत्रिणींनो, इकडे बघू शकता मी छान अशा सगळ्या पुऱ्या इथे तळून घेतलेल्या आहेत आणि ज्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा बघू शकता किती छान टम्म फुगलेल्या आहेत. तर इकडे बघू शकता पुऱ्या सगळ्या इथे छान अशा तळून झालेल्या आहेत आणि मी तुम्हाला दाखवते किती छान अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि एकदम सॉफ्ट अशा पुऱ्या बनवून इथे रेडी झालेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही चटणी, दही किंवा लोणचं आणि भाजी यासोबत आरामात अशा प्रकारच्या पौष्टिक अशा पालक मसालेदार पुऱ्या बनवून खाऊ शकता. आणि यातली एक पुरी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पंजी मऊसूत अशी ही पुरी बनवून इथे रेडी झालेली आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात लवकरच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.